तर आज अशी एक शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये. जी भाजी ना टिफिनला देखील मुलं नेऊ शकतात. तर आणि जे कोणी शिमला मिरचीची भाजी खात नाही त्यांच्यासाठी देखील ना खूपच उत्तम अशी भाजी आज बनवणार आहोत की त्यांना कळणार देखील नाही की ही शिमला मिरचीची भाजी आहे. तर ना मी ही भाजी टिफिनसाठी बनवत आहे आणि दोन पद्धतीने बनवणार आहे. शिमला मिरचीच्या याच भाजीपासून आणखीन एक पदार्थ बनवणार आहे, तर तो व्हिडिओमध्ये तुम्ही ना कंटिन्यू पुढे पाहत राहा, तुम्हाला बघायला भेटेल. तर जी पद्धत तुम्हाला आवडतील ना तर त्या पद्धतीने तुम्ही बनवून मुलांना नक्की द्या. नमस्ते, संध्यास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये घालत आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची एकत्र वाटून घेतलेली. तर तेलामध्ये छान परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये घालत आहे 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले. तर कांदा आहे ना छान परतून घेणार आहे. शक्यतो काय आहे ना मुलं अशी भाजी खात नाहीत, तर या पद्धतीने भाजी बनवली ना तर त्यांना अगदी कळत देखील नाही आणि नेहमी ना शिमला मिरचीची भाजी ते आवडीने खातील एकदा बनवून द्याल तर. तर आता यामध्ये घालत आहे एक मोठा टमाटर, एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. बारीक कापून घेतलं ना तर लवकर शिजतात, जास्त वेळ लागत नाही. तर तो देखील छान असा परतून घेते. तर टमाटर मऊ झाल्याच्या नंतर इथे ना मी 2 ते 3 शिमला मिरची घेतलेली आहे, म्हणजे वजनीप्रमाणे पाव किलो शिमला मिरची आहे, ती देखील ना बारीक बारीक अशी कापून घेतलेली आहे. कांदा टमाटरसोबत शिमला मिरची देखील ना छान तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर आता यामध्ये घालत आहे हळदी पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, गरम मसाला. तर आता हे सगळे मसाले घातल्याच्या नंतर छान असे परतून घेणार आहे मसाल्यांमध्ये. तर घातलेले सर्व मसाले छान एकत्र एकजीव झालेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे भाजून घेतलेले शेंगदाण्याचे कूट. तर कूट घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान असे मिक्स करून घेणार आहे. तर शिमला मिरची शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही किंवा त्याला पाण्याची देखील जास्त गरज लागत नाही, वाफेवर छान भाजी शिजली जाते. तर आता यावर थोड्या वेळ 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवलेला आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर पहा छान अशी भाजी शिजलेली आहे, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर पहा बघताच असं वाटत नाही की शिमला मिरचीची भाजी आहे आणि ना खाण्यास देखील खूपच सुंदर अशी चविष्ट भाजी आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून छान परतून घेते. तर ही भाजी आहे ना अशी छान तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. टिफिनला सुकी भाजी म्हणून शिमला मिरचीची अशी द्या, खूपच छान चपातीसोबत भारी लागते आणि ना खाणारे देखील आवडीने खातील लहान मोठे. तर टिफिनसाठी भाजी तयार झालेली आहे आणि इतकी सुंदर उत्कृष्ट भाजी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर या पद्धतीने आपण शिमला मिरचीची भाजी तयार करून घेतलेली आहे. तर आता मुलं फक्त टिफिनला हीच भाजी नेत नाहीत किंवा त्यांना वेगळ्या पद्धतीने काही खाऊ घालायचं म्हटलं तर आवडीप्रमाणे तुम्ही ना त्यांना अशा पद्धतीचं एक पदार्थ बनवून द्या. तर पहा, मी ना चपातीसाठी ना गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं होतं, तर त्याचं ना एक असा पोळी लाटून घेते. तर मी माझ्या मुलांना नेहमी अशा पद्धतीच्या कुठल्याही भाज्या बनवल्या ना, ती जे खात नसतील तर अशा पद्धतीने बनवून देते. नक्की टिफिन संपवून येतात स्कूलमधून. तर पहा, अशी छान अशी पोळी लाटून घेतलेली आहे. जशी आपण रेग्युलर चपाती लाटतो ना तशीच लाटून घेतलेली आहे. तर भाजून घेणार आहे चपातीला. तर मुलांना फ्रँकी हा पदार्थ खूप आवडतो, तर तशीच आयडिया करून हा पदार्थ बनवलेला आहे. तर पहा, चपाती आहे ना मी भाजून घेतलेली आहे तव्यावर. तर या चपातीला मी वरून तूप लावत आहे. तर तुम्ही आवडीप्रमाणे बटर लावलात ना तरी देखील चालेल. तर या चपातीवर पूर्ण सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं तूप लावून घेत आहे. तर सगळीकडून तूप लावून घेतल्याच्या नंतर आता यावर घालत आहे टोमॅटो केचप घेतलेला आहे आणि यासोबतच शेजवान चटणी घेतलेली आहे थोडीशी. तर हे दोन्ही एकत्र आहे ना छान चपातीला लावून घ्यायचं, सगळीकडून व्यवस्थित असं लावून घ्यायचं. तर व्यवस्थित शेजवान चटणी आणि सॉस लावून घेतल्याच्या नंतर आता यावर घालत आहे तयार झालेली शिमला मिरचीची भाजी. व्यवस्थित अशी लावून घ्यायची. आपण फ्रँकी जशी बनवतो ना अगदी त्याच टाईपची बनवायची आहे. तर भाजी लावून घेतल्याच्या नंतर वरून ना थोडासा चीज घालत आहे. तर हा पदार्थ सर्वांनाच अगदी खूप आवडतो. तर या नादाने मुलं शिमला मिरचीची भाजी किंवा अनेक आणखीन अशा कुठल्या भाज्या असतात की ते खात नाहीत, तर त्यांना ना अशी भाजी खाण्यासाठी मग आवड निर्माण होते. मग थोडासा चीज घातल्याच्या नंतर असा चपातीचा रोल करून घेतलेला आहे. तवा गरम आहे, त्यावर ना मी तूप पसरवून घेतलेला आहे आणि त्यावर ना छान अशी खरपूस रंगावर हा चपातीचा रोल आहे ना भाजून घेणार आहे. खरपूस रंगावर असं भाजून घेतली ना तर रोल खूप छान आणि क्रिस्पी असा तयार होतो आणि मुलं ना आवडीने देखील खातात. तर पहा, छान असा रोल तयार झालेला आहे. तर टिफिनला देण्यासाठी ना मी असा मधून कट करून घेते. तर पहा, अशा पद्धतीचा छान रोल तयार झालेला आहे. अगदी असं मुलांना कळून देखील येणार नाही की यामध्ये ना शिमला मिरचीची भाजी घातलेली आहे. कितीही न खाणारा मुलगा असो तो खाणारच आवडीने. तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या खाव्यात असं प्रत्येक आईला वाटतं, त्यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.